7:12च्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कोल्हापुरातील क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या श्री महालक्ष्मी ग्रुपच्या सदस्यांनी गिरनार सहल उत्साहात केली. गिरनार पर्वताच्या 10,000 पायऱ्या चढून दत्त पादुकांचं दर्शन घेतलं. श्री गुरुदेव दत्त पादुका दर्शन घेऊन आलेल्या या भक्तांचा विशेष सत्कार करण्यात आला. श्री दत्त महाराजांचं पवित्र स्थान म्हणून गुजरातमधील गिरनार पर्वताला विशेष महत्त्व आहे. क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथल्या श्री महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं धनाजी साळोखे यांच्या पुढाकारातून गिरनार सहल आयोजित केली होती. सोसाट्याचा वार आणि मुसळधार पावसात 7 भक्तांनी गिरनार पर्वताच्या 10,000 पायऱ्या चढून दत्त पादुकांचं दर्शन घेतलं. या दत्तभक्तांचा महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं सत्कार करण्यात आला. गोरक्षनाथ मठाचे पीरयोगी शेषनाथ महाराज यांच्या हस्ते श्रीनिवास नलवडे आणि गजानन विभूते यांनी उपस्थितांना माहिती दिली. सदाशिव कुंडे, देवाप्पा मुसळे, गणपतराव बारड, शोभा विभूते, भारती मुसळे, निशांत कांबळे, रेखा बारड, मनीषा मांगले, प्रतिमा जानवेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रुपाली ओतारी, मनीषा पलंगे, आदिती कांबळे, अरुणा जाधव, सुशांत विभूते, संगीता खराडे, दत्तात्रय खराडे, मधुकर भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.